महाराष्ट्रातील आदिवासी शेतकऱ्यांची जीवनशैली, आर्थिक परिस्थिती आणि शेती पद्धती या बऱ्याच अंशी नैसर्गिक साधनसंपत्तीवर अवलंबून आहेत. पावसाळ्यावर आधारित शेतीमुळे उत्पादनात अनिश्चितता, दुष्काळी परिस्थितीत पिकांची हानी आणि त्यातून होणारा आर्थिक तोटा ही सामान्य बाब बनली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही महत्त्वाची योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. ही योजना विशेषतः अनुसूचित जाती म्हणजे ST वर्गातील लहान व सीमांत शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि शेती उत्पादनात शाश्वत वाढ घडवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. बिरसा मुंडा हे 19 शतकामध्ये झारखंडमधील एक क्रांतिकारक आदिवासी नेते होते. त्याने ब्रिटिश राजवटीविरुद्ध आदिवासी हक्कासाठी संघर्ष केला आणि उलगुलान नावाची बंडाची चळवळ उभारली. त्यांचा संदेश होता स्वावलंबन, जमीन हक्क आणि त्याच प्रेरणेवर आधारित महाराष्ट्र सरकारने आदिवासी शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्यासाठी ही बिरसा मुंडा कृषी योजना आणलेली आहे. या योजनेची आवश्यकता का आहे? आदिवासी बहुल भागामध्ये सिंचनाची कमतरता, वीज आणि पाण्याची अपुरी उपलब्धता ही मोठी समस्या आहे. त्याचबरोबर पर्जन्यावर आधारित शेती आहे. उन्हाळ्यात पाण्याचा तीव्र तुटवडा जाणवतो. सिंचन साधनासाठी त्यांच्याकडे आर्थिक क्षमताही नसते. त्याचबरोबर सिंचन साधने निर्माण करण्यासाठी आर्थिक क्षमता कमी असते. त्याचबरोबर बियाणे, खते, तंत्रज्ञान याबाबत या लोकांना अजूनही अज्ञान असते किंवा माहितीचा अभाव असतो. यामुळे आदिवासी शेतकरी अनेकदा अल्प उत्पादनामुळे कर्जाच्या गर्तेत अडकतात. ही योजना अशा सर्व अडचणींना सामोरे जाण्यासाठी आदिवासी समाजासाठी महत्त्वाची ठरते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेची उद्दिष्टे, त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना सिंचन सुविधा पुरवणे, त्याचबरोबर त्यामुळे त्यांचे शेती उत्पादन वाढवणे, पिकांची विविधता वाढवणे, पाणी व्यवस्थापन सुधारणे, स्वावलंबन आणि आर्थिक स्थैर्य निर्माण करणे आणि पर्यावरणपूरक शेती पद्धतीला चालना देणे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान कसे असते, काय असते हे पाहूयात. यामध्ये आपल्याला नवीन विहीर खोदकाम करायचे असेल तर 2.5 लाख ते 4 लाखपर्यंत रक्कम मिळते. त्याचबरोबर जुनी विहीर दुरुस्त करायची असेल तर 50,000 ते 1 लाखपर्यंत रक्कम आपल्याला मिळते. शेततळ्यासाठी आपल्याला 50,000 ते 1 लाखपर्यंत रक्कम मिळू शकते. त्याचबरोबर तुषार सिंचनसाठी 25,000 ते 47,000पर्यंत रक्कम मिळते. सोलार पंप बसवायचा असेल तर 50,000 आणि इनरवेल बोरिंग करायचं असेल तर 40,000. त्याचबरोबर बैलजोडी घ्यायची असेल तर 50,000, परसबागसाठी 5,000पर्यंत रक्कम मिळते आणि वीज जोडणीसाठी 10,000पर्यंत रक्कम मिळते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी हा अनुसूचित जमाती म्हणजे ST वर्गातील असावा. त्याचे वय 18 वर्ष पूर्ण असावे. त्याचबरोबर तो जमीनधारक असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याच्याकडे जमिनीचा सातबारा असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे उपलब्ध असणाऱ्या जमिनीचे क्षेत्रफळ हे किमान 0.40 हेक्टर, कमाल 6 हेक्टर एवढे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याचे बँक खाते आधार लिंक करणे आवश्यक आहे. त्याच्या गावातील GramSabha आणि पंचायत समितीचे शिफारसपत्र असणे आवश्यक आहे.
या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे म्हणजे प्रथम त्याच्याकडे जातीचा दाखला आवश्यक आहे. तो आदिवासी समाजातील आहे यासाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर जमिनीचा 7/12 व 8 उतारा असणे आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्जदाराचे फोटो आणि GramSabha शिफारस इत्यादी कागदपत्रे त्यासाठी आवश्यक आहेत. आपल्याला ह्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यासाठी आपल्याला महाडीबीटीच्या पोर्टलवर लॉग इन करून आवश्यक ती माहिती भरून आपल्याला अर्ज करता येईल. त्यानंतर अनुदान मंजुरी कशी असते की आपण अर्ज केल्यानंतर स्थानिक ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती यासाठी शिफारस कळवते. त्यानंतर कृषी विभाग व आदिवासी विभाग यांच्याकडून पात्रता पडताळणी होते आणि शेवटी पात्रता पडताळणी झाल्यानंतर, अर्ज मंजूर झाल्यानंतर DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीद्वारे लाभार्थीच्या खात्यामध्ये रक्कम जमा होते. या योजनेचे फायदे काय? यामध्ये मुख्यतः आदिवासी समाजामध्ये किंवा आदिवासी भागामध्ये सिंचन सुविधा वाढल्याने वर्षभर शेती करणे त्यांना शक्य होते. त्याचबरोबर सिंचन सुविधा उपलब्ध झाल्यामुळे पिकांची उत्पादकता 30 ते 50% वाढते, पिकांचे नुकसान कमी होते. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा खर्च कमी होतो आणि नफा जास्त वाढतो. यामुळे शेतकऱ्यांचे स्वावलंबन वाढते, कर्जावरील अवलंबित्व कमी होते. एकूणच आदिवासी भागात शेतीतून रोजगार निर्मिती होते. असे असले तरीसुद्धा या योजनेमध्ये अनेक आव्हाने आहेत. त्यामध्ये प्रथम म्हणजे काही भागात या योजनेविषयी अजूनही जागरूकताचा अभाव आढळतो. त्याचबरोबर कागदपत्रांची पूर्तता करणे सर्वच समाजाला शक्य होत नाही. काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे आवश्यक कागदपत्रे वेळेवर मिळत नाहीत. त्याचबरोबर भूगोल आणि भूजल परिस्थितीमुळे विहिरी निष्फळ ठरतात, म्हणजे विहिरी काढूनही सुद्धा काही उपयोग होत नाही. त्याचबरोबर सरकार दरबारी निधीमध्ये होणारा विलंब यामुळे सुद्धा या प्रक्रियेला किंवा या योजनेला खीळ बसते. त्याचबरोबर ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणी आढळतात. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी आपल्याला ग्रामस्तरावर जास्तीत जास्त प्रचार व जनजागृती करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुलभ केली पाहिजे. त्याचबरोबर भूजल सर्वेक्षण करूनच विहीर खोदकामास मंजुरी दिली पाहिजे, अन्यथा अनेक वेळा विहिरी निष्फळ ठरतात. त्याचबरोबर स्थानिक स्तरावर शेतकऱ्यांसाठी तांत्रिक सहाय्य केंद्रे उभारली पाहिजेत. लाभार्थ्यांना सिंचन सुविधेचे व्यवस्थापन कसे करायचे याचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. आदिवासी शेतकऱ्यांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठीचा एक व्यापक उपक्रम आहे. बिरसा मुंडा यांच्या आदर्शांचा वारसा जपत ही योजना आदिवासी समाजाला शेतीतून स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने पाऊल टाकते. जर ही योजना योग्य रीतीने, पारदर्शकतेने आणि सर्वसमावेशकतेने राबवली तर ती योजना आदिवासी भागामध्ये खऱ्या अर्थानं क्रांती घडवून आणू शकेल.